नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कानपूर येथील बर्रा पोलीस स्टेशन अंतर्गत राहणारा विशाल आपल्या रोजच्या कामावर निघाला होता. सी टी I कालव्याजवळ त्याने मृतदेह पाहिला. त्याला संशय आला. तो जवळ गेला आणि त्याला एक महिलेचा मृतदेह दिसला. विशालने आरडाओरडा केला. त्यामुळे लवकर लोकांची गर्दी जमली. एका व्यक्तीने शंभर नंबरवर फोन करून पोलिसांना कळवलं. काही वेळातच बर्रा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक टीमला बोलावण्यात आले. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढलं. तपास सुरू झाला. मृत महिलेचं वय तीस ते पस्तीस वर्षाचं असावं असं वाटत होतं. तिने निळी सलवार, हिरवा लॅगीज, लाल कुर्ती आणि गुलाबी स्वेटर घातलं होतं. तिच्या पायात जोडवे होतं आणि उजव्या हातावर बबलू असं नाव कोरलेलं होतं. तिच्या चेहऱ्यावरून ती चांगल्या घरची असावी असं वाटत होतं. तिच्या मानेवर धारदार वस्तूने वार केले होते असं दिसत होतं. ओळख लपवण्यासाठी तिचा चेहरा विद्रूप केला होता आणि त्यावर रसायन वापरले होते असे संकेत दिसत होते. शरीरावर खोल जखमा होत्या. ही हत्या क्रूरपणे केल्याचं स्पष्ट झालं. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून दिला. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आणि मृताची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न सुरू केला. सर्व पोलीस स्टेशनमधून बेपत्ता महिलेची माहिती मागवण्यात आली, पण कोणत्याही अहवालातून मृताची ओळख पटली नाही. सहा फेब्रुवारीला एका अज्ञात व्यक्तीने पोलिसांना फोन करून सांगितले, पाच फेब्रुवारी रोजी सी टी आयच्या कालव्याजवळ नाल्यात पडलेला मृतदेह हा कानपूरच्या बबलूच्या पत्नीचा आहे. आणि पोलिसांचा संशय बबलूवर आला, कारण बबलूने पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रारच दाखल केली नव्हती. त्यामुळे पोलिसांनी बबलू याचा शोध सुरू केला. पोलीस सासामऊ येथे बबलूच्या घरी पोहोचल्यावर त्याच्या घराला कुलूप लावलं होतं. शेजाऱ्यांनी सांगितलं, तो बँकेत शिपाई होता आणि त्याच्या हातावर रुबी आणि ओम असं कोरलेलं होतं आणि त्याला दोन मुले देखील आहे. त्यानंतर पोलिसांनी बबलूच्या वडिलांना विचारपूस केली. बबलूचे वडील हे शंकर जोशी मंदिरामध्ये काम करायचे. एकतीस जानेवारीच्या रात्री दहा वाजता बबलू आपल्या मुलासह वडिलांकडे आला होता. म्हणाला, त्याच्यावर मोठं संकट आलं आहे म्हणून मुलांना त्यांच्याकडे ठेवावं. त्याने सांगितलं, रुबी चार वाजता बाजारात गेली होती, पण रात्र झाली तरी ती घरी परतलीच नाही. त्याने तिचा शोध घेतला पण ती सापडली नाही. त्याला वाटलं ती चेन्नईला गेली असेल. तो आपल्या भावासोबत तिला शोधण्यासाठी चेन्नईला गेला आहे असं त्यांनी सांगितलं. वडील गणेश जोशी यांना काहीच माहिती नव्हतं. पोलिसांना बबलूवर अधिकच संशय आला. पोलिसांनी त्या ठिकाणी छापा मारायला सुरुवात केली. नऊ फेब्रुवारीच्या सकाळी पोलिसांना खबर मिळाली की बबलू शास्त्रीय चौकाजवळ आहे. त्यांनी त्याला पकडलं. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने धक्कादायक माहिती सांगितली.
रुबी आणि बबलूचे बारा वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. सुरुवातीला सगळं काही सुरळीत सुरू होतं. त्यांना दोन मुले देखील झाली. पण काही दिवसातच बबलूच्या पत्नीच्या वागण्यात बदल झाला. बबलू घरी नसताना तिने काही तरुणांशी अनैतिक संबंध ठेवले होते आणि घरातच शरीर संबंध सुरू झाले. यामुळे परिसरात चर्चा सुरू झाल्या होत्या. बबलूला जेव्हा रुबीच्या अनैतिक संबंधाबद्दल समजलं तेव्हा तो हादरला. आणि एकदा तो अचानक घरी आला आणि रुबीला नको त्या अवस्थेत त्याने पाहिलं. रागाच्या भरात त्याने तिला मारलं, पण रुबीच्या काही सवयी बदलल्या नाही. मुलांसाठी बबलूने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तिच्यावर काहीच परिणाम झाला नाही. परिसरात बबलूची बदनामी होऊ लागली. यामुळे दोघांमध्ये वारंवार भांडणे आणि मारामारी व्हायची. रुबीने पोलीस ठाण्यात पतीविरुद्ध तक्रार दाखल केली, पण पोलिसांना कुटुंबातील प्रकरण आहे असे समजून दोघांना समजावलं. शेवटी रुबी मुलासह वेगळी राहू लागली. बबलू महिन्याला तिला आठ हजार रुपये द्यायचा. काही दिवसांनी रुबीने दबाव टाकून बबलूला पुन्हा बोलावलं. ती बायकोप्रमाणे वागायची, पण बबलूला धमकीही द्यायची. यामुळे बबलूचं मानसिक संतुलन बिघडलं. रुबी आता बिनधास्तपणे आपल्या प्रियकरांना घरी भेटायची. अगदी पतीसमोर देखील ती आपल्या प्रियकरांना भेटायची. या त्रासाला कंटाळून त्याने पत्नीची हत्या करण्याचं ठरवलं. त्याने तीस हजाराची सुपारी दिली. शुभम, राजेश, विजय यांना घरी बोलावलं. चौघेही मिळून रात्रभर दारू प्यायली. नऊ जानेवारीच्या रात्री दहा वाजता बबलू हा वडिलांकडे निघून गेला. त्यानंतर त्या तिघांनी तिचं तोंड दाबलं, डोक्यावर एक वीट मारली आणि तेथेच ती संपली. त्यानंतर बबलू परत आल्यावर ओळख लपवण्यासाठी तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला आणि रुबीचा मृतदेह सीटीआय नाल्यात फेकून देण्यात आला. बबलूने पोलिसांना सांगितलं, रुबीच्या अनैतिक संबंधामुळे कंटाळून मी तिची हत्या केली आहे. राजेश, विजय, शुभम आणि बबलू यांना पोलिसांनी अटक केली. चौघांवरही हत्या कलम तीनशे दोन पुरावे नष्ट करणे, कलम दोनशे एक आणि कट रचणे कलम एकशे वीस या अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टाने त्यांना तुरुंगात पाठवलं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.